नमस्कार, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा हा वसंत ऋतूचा पहिला दिवस आहे. गुढीपाडवा हा हिंदूचा नववर्षाचा पहिला दिवस मानला जातो. वसंत ऋतूच्या आगमनाने झाडांची पानगळ थांबून नवीन हिरव्या पोपटी रंगाची छोटी छोटी पानं झाडावर येऊ लागतात. पक्ष्यांचा किलबिल आवाज वाढू लागते. सगळीकडे आनंद, चैतन्य अगदी भरभरून असते. गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. श्रीरामाचा जन्मोत्सव पाडव्यापासून सुरू होतो. श्रीराम 14 वर्ष वनवास संपवून रावणाचा पराभव करून आपल्या सीतामातेसह अयोध्यात याच दिवशी आले होते. तसेच गुढीपाडवा या दिवशी कोणत्याही कार्याला शुभारंभ या दिवशी शुभ मानला जातो. एक गुढी उभारण्यासाठी बांबूची काठी घेऊन त्यावर रेशमी वस्त्र बांधून कडुलिंबाची डाली बांधणे. त्यानंतर एक आंब्याची डाली, फुलांची माला, साखरेची गाठी घेऊन त्यावर तांब्याचे कळस उभे ठेवून त्यावर स्वस्तिक काढावा. स्वस्तिक हे शुभचिन्ह मानले जाते. सात्विक संपदन बाहेर पडतात म्हणून आपल्याकडे स्वस्तिक काढण्याची प्रथा आहे. अशा सर्व क्रिया संपूर्ण करून गुढी विजयी समृद्धीचं प्रतीक म्हणून उभारली जाते. शक्य झाल्यास गुढी ही सकाळी 7पर्यंत उभारण्याचा प्रयत्न करावा. गुढीला ब्रह्मदोषसुद्धा म्हटलं जातं. गुढी लावल्याने सर्वच गोष्टी, गुढीला लावल्या जाणाऱ्या सर्वच गोष्टी आपल्या जीवनात खूप महत्त्व आहे. जसं की कडुलिंब. कडुलिंब हे आजूबाजूचे वातावरण शुद्ध करते आणि कडुलिंब कडू असल्यामुळे त्याचा रस करून पियाला तर त्वचेचे रोग सर्व बरे होतात. माझा एक अनुभव आहे. माझ्या चेहऱ्यावर खूप सारे लाल लाल पिंपल्स होते. मी रोज एक ग्लास कडुलिंब रस पिऊन माझे पिंपल्स कमी केले. किंवा मग कडुलिंब फेकून न देता तो आपण आपल्या धान्याचा जिथे साठा करून ठेवतो तिथे जर तुम्ही टाकून ठेवला तर धान्याची वर्षभर भरभराट होत राहते आणि धान्यात कीटकनाशक होत नाही. कडुलिंबाचा रस पियाल्याने रक्तात सुद्धा कोणताही आजार होत नाही. रक्तवाहन हे आपलं शुद्ध राहतं. तसेच या दिवशी महाराष्ट्रात पारंपरिक पदार्थ आवर्जून बनवला जातो. पुरणपोळी, श्रीखंडपुरी, साबुदाणा वडा, आंब्याचा रस. तसेच कुटुंबातील सर्व थोर मंडळी एकत्र बसून छान छान गप्पा मारतात, भोजन करतात. अशा या सणादिवशी घरातसुद्धा आनंदीमय मनमोकळं वातावरण असतं.
कोणाशी भांडण तंटा राहत नाही. प्रत्येकजण या दिवशी आपली कामे सकारात्मक ऊर्जेने करत असतो. अशा वर्षाच्या सुरुवातीला सकारात्मक विचार ठेवले की मग वर्ष सकारात्मक विचाराने जातो. तसेच गुढीपाडवा या दिवशी लोक नवीन आयुष्याची सुरुवात करतात. गुढी या दिवशी कोणी नवीन घर, नवीन वाहन, सोनं चांदी किंवा नवीन व्यवसायाची सुरुवात करतात. तसंच मी सुद्धा माझ्या नवीन चॅनलला सुरुवात करत आहे. मी या नवीन वर्षात माझ्या नवीन चॅनलची सुरुवात करत आहे. मी आधी खूप ट्राय केलं चॅनल सुरू करण्यासाठी, पण माझ्याने काही चॅनल सुरू होत नव्हता. आज करणार, उद्या करणार असं करून वर्ष पूर्ण निघून जात होता. पण आत्ता मी ठरवलंच होतं की मी चॅनल हा चालू करणारच. तर मी या छान गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर माझं चॅनलला सुरुवात केली. आज मी लवकर उठून नैवेद्यासाठी शिरा रेडी केला. शिरा रेडी करताच देवाची सर्व भांडी काढून ती साफसफाईसाठी सासूबाईंकडे दिली. त्यानंतर मी देवाऱ्यातले सर्व देव काढून घेतले. देवाऱ्यातले देव मी स्वतः साफ करून घेतले. त्यानंतर देवघरही स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर मी सासूबाईंच्या मदतीने तयार केलेली माझी सर्व गुढीची तयारी घेऊन छानपैकी बांबूच्या काठीला सेट करून घेतलं. त्यानंतर मी सर्व देवपूजा करून निघाली कामाला जायला. आज मी सुट्टी घेतली नव्हती, त्यामुळे मी 4-5 अशा पप्प्या घेतल्या माझ्या मुलीला आणि निघाली कामाला जायला. चला बाय बाय. माझा ब्लॉग कसं वाटला असेल त्याबद्दल तुम्ही लाईक करा, शेअर करा, लाईक करा.